रसायनीतील वेदांत शिंदे the valley run स्पर्धेत द्वितीय क्रमांकाचा मानकरी. लोणावळा येथील आंबिवली येथे Federation of Motor Sport Club of India यांनी आयोजित केलेल्या the valley run स्पर्धेत एका चाकावर जोरात मोटरसायकल चालवण्याच्या स्पर्धेमध्ये रिस येथील वेदांत शिंदे यांनी द्वितीय क्रमांक मिळवला आहे. या स्पर्धेमध्ये भारतातील अनेक स्पर्धकांनी भाग घेतला होता. वेदांतने एका चाकावर कमी वेळात चारशे मीटर अंतर चौदा सेकंदामध्ये पार करून स्पर्धा जिंकली. वेदांत हा पोलीस उपनिरीक्षक सुधीर शिंदे आणि शिक्षिका निशा शिंदे यांचा चिरंजीव आहे. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.